नमस्कार मित्रांनो, आमच्या इकडं बराच पाणी चालू आहे. आता सध्या सकाळी बराच पाणी पडला, पण आता जरा हळूहळू हो कमी झाला आहे. तरी पण मी ही सत्री घेऊन आलो आहे. तर ह्या पहा इकडं, हे बारीक ना वहळ जसा दिसत तिलाहून हे पहा कचरा किती, थोडा पूर आला तर हे आखा शेत भरला तर हे पहा. तर मग दाखव. तर आज आमच्याकडे आता जरा पाणी कमी झालं आहे. रातचे न सकाळचे बराच पाणी पडत होता. तो होडा पूर आला तर हे पुराखल पहा, होडा गवत असान कचरा आणला आहे. तर मी तुम्हाला आज काही नाही, पाण्यात पुराचा जरा वाहन आणला आहे ते दाखवला. पावसाळ्याचा जर जर असा नजारा दाखवणार आहो. हे पहा इकडं भात पेरलाय, हो राब आहे, तो उंगून निघलाय. पुढं हे पाणी आहे, तिथे ते चिखोल करेल आहे. ते अजून परत चिखोल करायला लागेल. हे फक्त येर त्यांनी चिरण काढलं आहे. तर हो आता राब जरा मोठा झाला आहे. आता 3-4 दिवसांनी खणाई घिजल आणि लावजल. हो इकडं एक बारीकला तसा डोंगर आहे. डोंगरावर आता मग भोस पाणी पडला ना, काय बारीक बारीक वहणा वाहायला लागतील, मग ते धबधबं जसं तयार होतील. इकडं तुम्हाला शेतात हे पाणी दिसत हवा, तर हे पाणी काही नाही, आता पाणी जरा कमी झाला तर, पण त्याच्या आधी बराच जोरात आणला होता, त्याच्यामुळं हे शेतात भरती ही. ते आता जरा पाणी कमी झालं आहे. आता तरी हे जरा शेत दिसत नाही, तर हे आता शेत भरून गेला ना. तिकडं पण शेता पहा ती खालचे. हो पहा इकडं आता अजून पाणी जर जर वाढत जातोय, तर अजून जोरात पाणी येईल. मग अशी बारीक बारीकच पाणी पडत होता, आता जरा तसाच आहे, पण जरा जोरात जोरात पडायला लागलाय, जास्त वाढत चाललाय. ह्या शेतात पहा पूर जर जर अजून कमी झाला तर तो आता हळूहळू अजून वाढत जातोय. इकडे पहा बैला शेतात कशी चरत आहे. इकडे डोंगराला पाणी पडतोय. तर हे गवत मस्त उगलाय पावसाळ्याचे, आता पाणी पडायला लागलाय तसे गवत वाढत जाते, तसं बैलांना मस्त चरायला असं गवत झालाय, बैला चरत आहेत. हो पहा दगड किती मोठा लोटलाय, थोडा जोरात पूर आला आता. तर हो दगड तिकडे होता, थोडा मोठा दगड पुराखल लोटलाय पहा. तर